हर्षवर्धन पाटलांना फडणवीसांनी फक्त झिजत ठेवलं, कुजत ठेवलं आणि कदाचित त्याचा राग म्हणून आता जी दोन हजार चोवीस ची विधानसभेची निवडणूक आहे, कारण दरम्यानच्या काळामधून काळात पुलामधून खालून जेवढं काही पाणी जायचं होतं ते गेलं होतं. ईडीच्या किंवा इतर चौकशाचं जे काही शासकीय त्यांना भोगवटा सादर करायचा असेल किंवा सेटलमेंट करायची असेल ती सगळी प्रकरणं मिटलेली असावीत म्हणून हर्षवर्धन पाटलांनी ज्या पद्धतीची हिंमत करून भाजपच्या विरोधात जाऊन आणि सत्ता परिवर्तन करणे आणि सत्तेवर बसणे हाच महाविकास आघाडीचा, उद्धव ठाकरे साहेबांचा, काँग्रेसचा किंवा शरद पवार साहेबांचा उद्देश असावा. आणि लढणाऱ्या लोकांची गरज ज्या पद्धतीनं महाराष्ट्राला आहे तशी महाविकास आघाडीला आहे आणि त्यातली त्यात शिवसेना फोडली गेली, शिवसेनेला गरज आहे उद्धव ठाकरेंना, राष्ट्रवादी फोडली गेली, राष्ट्रवादीला गरज आहे. मला वाटतं शरद पवार आता पाहिजे ते सेटलमेंट करतील, पण आयात उमेदवार असतील किंवा राजकीय गणित जुळवण्यासाठी ते निवडून येणाऱ्याला जागा देतील. पाटलांनी ज्या पद्धतीची हिंमत करून भाजपच्या विरोधात जाऊन आणि सत्ता परिवर्तन करणे आणि सत्तेवर बसणे हाच महाविकास आघाडीचा, उद्धव ठाकरे साहेबांचा, काँग्रेसचा किंवा शरद पवार साहेबांचा उद्देश असावा. आणि लढणाऱ्या लोकांची गरज ज्या पद्धतीनं महाराष्ट्राला आहे तशी महाविकास आघाडीला आहे आणि त्यातली त्यात शिवसेना फोडली गेली, शिवसेनेला गरज आहे उद्धव ठाकरेंना, राष्ट्रवादी फोडली गेली, राष्ट्रवादीला गरज आहे. मला वाटतं शरद पवार आता पाहिजे ते सेटलमेंट करतील, पण आयात उमेदवार असतील किंवा राजकीय गणित जुळवण्यासाठी ते निवडून येणाऱ्याला जागा देतील. कसं काय पाटील, बरं आहे का? शांत झोप लागत होती, आता झोप मोडली, हे खरं आहे का? हो, मी त्याच पाटलांबद्दल बोलतोय ज्या पाटलांनी प्रत्येक विधानसभेला वेगळा पक्ष पकडण्याचं काम केलं, धरण्याचं काम केलं किंवा हातातून सोडण्याचं काम केलं. जे पाटील संसदीय कामकाज मंत्री होते, ज्या पाटलांना अपक्ष असून सुद्धा काँग्रेसनी प्रचंड महत्व दिलं आणि ज्या पाटलांनी स्वतःच्या कर्तृत्वावर एक तरुण तडफदार उमदा नेता म्हणून ज्यांनी नाव कमवलं, त्या नेत्याची अवस्था आता अशी वाईट आहे की ईडीचा भुंगा मागे लागला किंवा अजून विधानसभेमध्ये त्या ठिकाणी निवडणुकीमधून पडले, इथून सुरू झालेला प्रवास आता पक्षात काहीच किंमत राहिलेली नाही. कुठलं महत्वाचं पद मिळेल याची अपेक्षा नाही. महामंडळाची अपेक्षा बघितली होती, देशाच्या साखर संघाचं प्रतिनिधित्व दिलं, पण किती दिवस इकडे तिकडे फिरू, या आणि अशा सगळ्या प्रश्नाची उकल ज्या पाटलाच्या मनामध्ये सुरू आहे ते पाटील आपल्या पुणे जिल्ह्यातले, ते पाटील फार महत्वाचे नेते आहेत. कारण ज्या पाटलाला शंभर टक्के माहित झालंय की विधानसभेच्या निवडणुकीची ज्यावेळेस आता तिकीट मिळण्याची प्रक्रिया सुरू होईल, आपला मतदारसंघ आपल्याला मिळण्याची शक्यता धुसर आहे. मग तिथं दुसरा कुठला त्या मतदारसंघात किंवा आसपासच्या मतदारसंघात किंवा आपल्या जिल्ह्यातला मातब्बर नॅशनल कॅलिबर नेता आहे, त्यांच्यासोबतच जाऊनच आपण तुतारी वाजवली पाहिजे. तुतारीच्या आवाजानंच लोक आता जागे होतील, अन्यथा जी घड्याळ चोरून नेली किंवा जे नाव चोरून नेलंय ते कधीही बंद पडू शकतं, असं ज्या नेत्याच्या मनात आहे त्या नेत्याबद्दल मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde आपल्या या युट्यूबच्या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, विषय गरम आहे, विधानसभेचा मामला आहे आणि झोप तर शांत लागली पाहिजे. एकाच व्यक्तीकडे तो फॉर्म्युला आहे, त्या नेत्याच्या विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, व्हिडिओ सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका. आपलं लाडकं चॅनल आहे आणि मी आपला मित्र आणि सहकारी. मित्रांनो, मी चर्चा करतोय इंदापूर विधानसभेच्या निमित्तानं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या काळामध्ये आणि त्या अगोदर ज्या नेत्याला काँग्रेसमध्ये यश मिळवता आलं नाही, अर्थात त्यावेळेस जे काही काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची युती होती त्याच्यामध्ये ज्या पद्धतीचं अपयश ज्यांना मिळेल अशी अपेक्षा होती त्याच काळात त्यांनी बाजी मारली. आणि ज्या नेत्याला त्याच्या निवडणुकीच्या अगोदर अर्थात दोन हजार चौदा मध्ये पक्ष बदलून भाजप सारख्या पक्षामध्ये जावं लागलं, कारण इकडचे शत्रू आणि तिकडचे मित्र हे एवढे भक्कम होते आणि त्यावेळेस दादा असो किंवा साहेब असो ह्यांचे आशीर्वाद ज्यांच्यावर तोच आमदार होत असायचा. परंतु हाडवैर वर्षानुवर्षाचं हे कसं घालवायचं या सगळ्या संभ्रमावस्थेमध्ये मधीच ईडीची नोटीस आणि मध्ये चौकशा सुरू झाल्या आणि मग त्यांनी जाहीर करून टाकलं की मानसिक, शारीरिक आणि वैचारिक दृष्ट्या आपण पक्ष बदलला पाहिजे आणि त्यांनी भाजप सारखा पक्ष निवडला सुद्धा. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला त्यांचं नाव आहे हर्षवर्धन पाटील. ज्या हर्षवर्धन पाटलांची तशी काँग्रेसमध्ये, कारण पूर्वी अपक्ष आमदार होते आणि नंतर काँग्रेसमध्ये आल्यानंतर ज्या पद्धतीची इमेज डेव्हलप झाली होती ती इमेज त्यांना विधानसभेला आलेल्या पराभवातून भाजपमध्ये गेल्यानंतर आता हितच आपलं काहीतरी होणार आहे आणि ज्या काही चौकशा आणि चौकशीचा ससेमिरा आहे तो कदाचित बाजूला जाईल किंवा बंद होईल आणि मग आपल्याला शांत झोप लागेल असं ज्यांनी जाहीर वक्तव्य केलं त्यांना नंतर शांत झोप लागली सुद्धा. ती इतकी लागली इतकी लागली की ते झोपेतून उठायला सुद्धा तयार नाहीत. पण मुलं झोपू देतील कशी? एका बाजूला मुलगा बसलाय आणि दुसऱ्या बाजूला मुलगी बसली. त्यांचं एकच म्हणणं आहे, बाबा तुम्ही उठलं पाहिजे आणि बाबा तुम्ही आता राज्याच्या राजकारणात काहीतरी हालचाल केली पाहिजे, बाबा तुम्ही परत सगळं मरगळ झटकून टाका, तुम्ही आमदार झालं पाहिजे, तुम्ही पक्ष बदला, काहीही निर्णय घ्या, कारण या मतदारसंघातली जुनी जाणती लोक आहेत जे आपल्या कारखान्याशी कनेक्टेड आहेत, बाबा ती आपल्या पाठीशी राहतील. बाबा ऍक्शन मोडवर आले. ज्या नेत्यासोबत सात आठ वर्ष घालवली त्या नेत्यांनी शून्य किंमत दिली, विधान परिषदेसारखी सुद्धा संधी दिली नाही. त्या हर्षवर्धन पाटलांच्या मनात किती घालमेल असेल. खरंच आहे, भाजपमध्ये हर्षवर्धन पाटलांना तशी किंमत फारशी मिळालेली नाही. त्याचं कारण सुद्धा आहे, जे फक्त वाचाळवीर आहेत, बोलगेवडे आहेत किंवा फक्त काहीतरी मार्केटिंग करतात अशांना विधान परिषद दिली गेली, परंतु हर्षवर्धन पाटलांना फडणवीसांनी फक्त झिजत ठेवलं, कुजत ठेवलं आणि कदाचित त्याचा राग म्हणून आता जी दोन हजार चोवीस ची विधानसभेची निवडणूक आहे, कारण दरम्यानच्या काळामधून काळात पुलामधून खालून जेवढं काही पाणी जायचं होतं ते गेलं होतं. ईडीच्या किंवा इतर चौकशाचं जे काही शासकीय त्यांना भोगवटा सादर करायचा असेल किंवा सेटलमेंट करायची असेल, ती सगळी प्रकरणं मिटलेली असावीत म्हणून हर्षवर्धन पाटलांनी ज्या पद्धतीची हिंमत करून भाजपच्या विरोधात जाऊन आता विधानसभेला आमदार म्हणूनच त्या ठिकाणी उभं राहायचंय, निवडून येईल की नाही हा नंतरचा प्रश्न आहे, पण स्थानिक लेवलला विद्यमान आमदार दत्ता भरणे साहेब ज्यांनी सांगितलं होतं की आम्ही आघाडीचा धर्म पाळणार आहे, आमचे वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील ते जर म्हणाले की दत्ता मामा तुला निवडणुकीला उभं राहता येणार नाही, जागा भाजपला द्यायचे, तर मी तिथंच थांबायला तयार आहे, असं विद्यमान आमदारांनी बोलून सुद्धा हर्षवर्धन पाटलांचं पाहिजे तसं समाधान झालं नाही. उलट त्यांना हे नक्की माहित होतं हे मला तिकिटापर्यंत गोड गोड बोलतील आणि ऐनवेळी सांगतील की तुम्हाला अजिबात विधानसभेची जागा देता येणार नाही आणि वाटपामध्ये इंदापूरची जागा अजितदादांच्याच गटाला जाईल. आणि ही शंका आणि भीती कदाचित तिथल्या लोकांच्या मनात सुद्धा होती. म्हणून राज्याचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील साहेबांनी शरद पवार साहेबांची भेट घेतली. आता पवारांची तुतारी वाजवणार का आहे त्या पक्षात शांत झोपणार का विधानसभेत सत्तेतून किती दिवस बाजूला राहायचंय, सत्तेशिवाय शहाणपण नाही, हा मूलमंत्र जपून हर्षवर्धन पाटील परत एकदा विधानसभेच्या निवडणूक लढण्यासाठी पक्ष बदल करणार. कारण पूर्वी अपक्ष, नंतर काँग्रेस, नंतर भाजप आणि आता तुतारी. सत्तेशिवाय आणि सत्तेशिवाय राज्यकर्त्यांचं किंवा राजकारण्यांचं काहीच होत नाही, म्हणून त्यांनी तुतारी वाजवण्याचा निर्णय घेतला. आता तुतारी वाजवण्याचा निर्णय जाहीर जरी नसला झाला तरी हर्षवर्धन पाटलाच्या मुलाने असेल किंवा मुलीने असेल त्यांच्या व्हॉट्सअपच्या स्टेटसला तुतारी वाजवलेली आहे, तुतारी लोकांनी पाहिलेली आहे आणि माध्यमातून ती आता जगजाहीर झालेली आहे. आता हर्षवर्धन पाटलांना पक्षाच्या अंतर्गत नेत्यांकडून टीका सुद्धा आता होत आहे, सहन करावी लागेल. कारण पाच सात आठ वर्ष निवांत गाढ झोपेत असल्यामुळं हर्षवर्धन पाटलांना भविष्याचा वेध घेता आला नाही. उलट सुडाच्या राजकारणामध्ये ते अशा पद्धतीनं अडकून बसले की फडणवीसांनी त्यांना वर मान करू दिली नाही. उलट नेहमी त्यांच्या कार्यक्रमामध्ये फडणवीस साहेबांच्या पाठीमागे बसून हर्षवर्धन पाटलांनी जे काही सात आठ वर्ष काढली उभ्या महाराष्ट्राने पाहिली. आता तुतारी वाजवून हर्षवर्धन पाटलांना जर विधानसभेचा मागोवा त्या ठिकाणी घ्यायचा असेल आणि उद्दिष्ट साध्य करायचं असेल तर लोकसभेमध्ये जे जे झालं, ज्या ज्या लोकांनी महाविकास आघाडी अंतर्गत वेगळे वेगळे जे जे पक्ष आहेत, जे जे त्यांच्या सोबत राहिले आणि निष्ठा ठेवून लढले ते सगळे जिंकल्याचा त्या ठिकाणी म्हणजे आता ताजा पुरावा आहे. तोच परत विधानसभेच्या निमित्तानं लोकांच्या मनातील जे असंतोष निर्माण करणाऱ्या भावना ज्या ह्या सत्ताधाऱ्यांनी निर्माण केलेल्या आहेत तो सगळा डाग पुसून टाकणे आणि सत्ता परिवर्तन करणे आणि सत्तेवर बसणे हाच महाविकास आघाडीचा, उद्धव ठाकरे साहेबांचा, काँग्रेसचा किंवा शरद पवार साहेबांचा उद्देश असावा. आणि लढणाऱ्या लोकांची गरज ज्या पद्धतीनं महाराष्ट्राला आहे तशी महाविकास आघाडीला आहे आणि त्यातली त्यात शिवसेना फोडली गेली, शिवसेनेला गरज आहे उद्धव ठाकरेंना, राष्ट्रवादी फोडली गेली, राष्ट्रवादीला गरज आहे. मला वाटतं शरद पवार आता पाहिजे ते सेटलमेंट करतील, पण आयात उमेदवार असतील किंवा राजकीय गणित जुळवण्यासाठी ते निवडून येणाऱ्याला जागा देतील किंवा ज्याच्यात खरंच क्षमता आहे त्याला निवडून सुद्धा आणतील, भले त्याच्या कधी काळी पाहिलं जाईल की.